जिजाऊ.
जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
जो समाजाच्या बाजूने आहे, समाज त्याच्या बाजूने आहे, हे सांगण्यासाठी काही वेगळ्या भाषेची किंवा मॅनेज होण्याची गरज नाही. मॅनेज जर दादा झाले असते तर आतापर्यंत कुठल्या कुठे गेले असते. आज फक्त आणि फक्त दादांचा जो सिम्बॉल आहे तोच स- समाजासमोर घेऊन चाललो, तीच भूमिका घेऊन चाललेली आहेत. त्यांच्यावर तर आरोप जर होत असेल तर वसमत विधानसभेमध्ये आरक्षणाच्या नावाखाली कोण पोळ्या भाजते आणि दादांचे अर्धे अर्धवटच अं, म, समजा फायदा घेऊन कोण पोळ्या भाजते हे सर्व समाजाला माहीत आहे. आणि जो समाजाची बाजू घेतोय त्याच्यासाठी किती मराठा समाज जागृत आहे हेही येणाऱ्या उद्याच्या वीस तारखेला समजेलच. मराठा समाज याचं निश्चितच उत्तर देईल.
मामा गेली चौदा पंधरा महिने झालं स्वतःचं घरदार सोडून, स्वतःच्या गाड्या घेऊन, स्वतःच डिझेल टाकून, स्वतःच जेवण सोबत घेऊन समाजासाठी कार्य करत आहेत. जे कोणी मामाला असं बोलत असेल, सर्वप्रथम मी समाजातर्फे आणि समाजाचा घटक म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो.
जाऊ जय शिवराय. मी आज तपोवनमध्ये एक दहा साडे दहा वाजता गेलो. त्याच्यानंतर गाडी लावून ते एक कालांतविधी होती, तिथं सांत्वन करता करण्याकरता गेलो. तिथं भेटलो. भेटल्याच्या नंतर मंदिरात गेलो. पलीकडल्या ते म्हणले दर्शन घेऊन गेलो घेऊ म्हणले. मग दर्शन घेतलं. दर्शन घेऊन नंतर मी माझ्या गाडीकडं निघालो. तिथं काही काही राजकीय काही विषय नव्हता. ते डायरेक्टच दोघं चौघं दोघं चौघं डायरेक्टच मला म्हणले बाबा की राजू नवघरेचे तुम्ही पन्नास लाख रुपये घेतले, पॉकेट घेतलं. मी म्हणलं कोण म्हणलं तुम्हाला, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? नाही म्हणले पुरावा. मग मी म्हणलं पुरावा नाही तुमच्याकडे तर मी तुम्ही मंदिरात चला म्हणलं, महादेव मंदिरामध्ये तिथं आपण शपथ घेऊ म्हणलं. मी शपथ घेतो डायरेक्ट, तुम्ही तुम्ही म्हणायची गरज नाही, मी स्वतः शपथ घेतो म्हणलं महादेव मंदिरामध्ये जाऊन. मी पैसे आतापर्यंत घेतले नाही आणि कोणाचे आतापर्यंत घेतले, कारण मी आतापर्यंत चौदा महिने झालं मी माझी पत्नी दादासोबत काम करायलो. त्यावेळेस दोन दोन गाड्या घेऊन तिथं का आम्हाला कोणी दोन रुपये दिले का, का मी मागितले का, का कोणाला दे मला दिले का? त्याच्यानंतर जे समाजाचे जे उपोषण झाले त्यांनाच भेटी दिल्या एक चौदा महिने झालं, तिथं का पैशाचा विषय आला का? त्याच्यानंतर आता जे जे अंत्यविधी जे मराठा सेवक ते जे आत्महत्या झाल्या तिथं जाऊन भेटी दिल्या, तिथं का पैशाचा विषय आला का? तुम्ही इथंच का पैशाचा विषय काढायले? नाही नाही म्हणले तुम्ही घेतलं. मग मी म्हणलं चला, मी मी स्वतः पुढे मंदिरात निघालो मंदिराकडं आणि मी म्हणलं शपथ घेतो मी महादेवाची, कारण तुम्ही मानता इथले सगळे महादेव मंदिर एकदम पवित्र आहे, मी बी श्रद्धा आहे माझी देवावर, मी शपथ घेतो की मी आतापर्यंत कोणाचे दहा रुपये आतापर्यंत घेतले नाही कोणत्या राजकीय आतापर्यंत जीवनात, म्हणजे जवळपास सदतीस वर्षामध्ये. म्हणलं तुम्ही शपथ घ्या त्या संदर्भात. ते ते पळून गेले, ते थांबले नाही तिथे, डायरेक्ट तिथून थांबले नाही, मी शपथ घेतली तिथं. नाही आता ते कसे मला ते डायरेक्ट म्हणले ना ते की नवघरेचे पैसे घेतले म्हणजे ते विरोधकच असले याचा असं झालं ना त्याचा ते तो तो भास दोन उमेदवार आहेत नाही तर ते डायरेक्ट मी जात प्रत्येक गावामध्ये चाललो, सांगालो बाबा दादाला आता दादा जरांगे पाटलांना आता तेवीस बारा तारखेला एक बाईक बाईक घेतली की आपल्याला आता वीस तारखेच्या नंतर आपल्याला उपोषणला बसायचंय आणि अंतरवालीला सगळीकडे बसायचंय. त्या बैठका चालू आहेत माझ्या. आणि बाकी जे जो राजकीय काही विषय आला तिथं तर सांगालो बाबा योग्य उमेदवार निवडून वीस तारखेपर्यंत तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा आणि नंतर वीस तार वीस तारखेच्या नंतर एकवीस तारखेपासून आपण आपल्या आंदोलनाला लागू. आपल्याला इथं आंदोलन करायचं ना, उपोषण आंदोलन करायचं नाही, आमरण उपोषण तिथं करायचं. कुठं आपल्याला अंतरवालीत, तिथं आपल्याला एक पन्नास हजार एक लाखाच्या समूहानं आपल्याला उपोषण करायचंय. हो आता ते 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 दिसायतलं ना, ते समोरच दिसायला ना, ते थोडंच झाकून थोडंच आहे त्या गोष्टी. मी आता जेव्हा जवळपास चौदा महिने चौदा पंधरा महिने झाले मी पूर्ण राजकीय प्रवास बंद करून राजीनामे देऊन मी समाजाचं काम करायलो, तर त्यावेळेस कोणी काही म्हणले नाही. आज जे राज राजकारण आलं ते मी गावात खेड्यामध्ये चाललो तर त्याला ते माझी काय भीती वाटायली काय मला मला मिळत लागना. मी मी समाजाचा प्रश्न पुढे मांडायलो, मी का दुसरा का राजकीय या उमेदवाराचं त्या उमेदवाराचं का नाव घेईन. मी चौदा महिने काम करून ते दुःख वाटतंय. मी शोध काढाच की शोधून त्याला दोषी. आता ते विरोधात डायरेक्ट ते म्हणालेत ना की नवऱ्याचे पैसे घेतले डायरेक्ट म्हणाले ते. मला ते त्यांचं समजायला असं समजायला, मी समाजाचा आहे, मी त्यांचा नाही. हो मग आता ते सिद्धच झालं ना, तो तो सिद्धच झाला ना, तिथं दुसरा मुद्दाच नाही ना, राजकीय मुद्दा आला म्हणून तिथं सिद्धच होणार ना ते.